चला, माझा डबा झालेला आहे पॅक आणि इकडं आहे परी. परीला शाळेत जायचं आहे. परी, तुझ्या शाळेत जायचं मेळ काय बाळा? तू कधी जाणार शाळेमध्ये? अरे बाप, कोमल घेतलं तिने, पाय हे बाय, हात काळी केले बघ. हिला काय करू, हिला हिला सोड ना पेन तो. हा जरा परी शाळेत जाऊन बघायचं आहे बघा ॲडमिशनचं, नाही का? हम्म?
हो ना.
इकडे बघा परी आहे. परी काय दाखवते तुम्हाला? दाना खाती का चिव? हे बघा, दिसली चिव? ही दाना खाती म्हणती आहे ना बाळा? हां. आणि इकडे कोमल पोळ्या करते केव्हाच्या. मला जायचं आहे बाई, पटकन दिशी करा की हो. परी गुड मॉर्निंग, कशी आहेस तू? तू कशी आहेस? चांगली आहे का? इकडे बघ, तू जेवण केलंस बाळा? काय खाल्लं तू?
मिळून खाल्लं.
काय खाल्लं ग?
काहीच नाही खाल्लं.
मग वरण खाल्लं का म्हणते की ती?
काहीच नाही खाल्लं त्याने.
टिकली लावू का तुला?
मी जाते.
यांचं आवरण चालू आहे बघा. आवरा किंवा पटापटा, मला नाश्ता द्या पटकन दिशी.
काय करायचं नाश्ता सांग.
ओट्स करा. अरे दुआ इकडे, दुआ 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 इकडे ये. हा जरा परी शाळेत जाऊन बघायचं आहे बघा ॲडमिशनचं, नाही का? हम्म?
हो ना.
बांधून टाकलं का?
बांधून टाकलं पप्पानं बांधलं, दादानं बांधलं रात्री दादा.
चल इकडे पिलू, इकडे ये. तू शाळेत जायला आवडतं तुला? शाळेत जायला आवडतं का? उघडलं, जाऊ दे. इकडे बघा परी आहे. परी काय दाखवते तुम्हाला? दाना खाती का चिव? हे बघा, दिसली चिव? ही दाना खाती म्हणती आहे ना बाळा? हां. आणि इकडे कोमल पोळ्या करते केव्हाच्या. मला जायचं आहे बाई, पटकन दिशी करा की हो.
होतं ना हळूहळू.
किती हळूहळू कोमल. तुम्ही म्हणता की तुझी बायको खूप स्लो आहे, तर हो माझी बायको स्लो आहे, पण जाऊ दे आता. हां उंडा का कोमल? तिला थोडं उंडा दे बरं, ती लय परेशान करीन.
मला पाठ झालंय मी स्लो आहे म्हणून.
हां, ती लय परेशान करीन ती, तिला थोडा दे. हां चल, होय तिकडे जाय, आईकडे जाऊन बस. हां जा, आईकडे जाऊन बस, जा जा
हुंडा दिलाय ना परू. लाटणं तुझं तर तिकडंच आहे, जा.
आईकडे लाट नाही जाय. हां अरे हो, तुम्हाला सांगायचं राहिलं आहे की आम्हाला खूप दिवसापासून बरेचसे कमेंट्स केले. हे बघा, हे आमचा तवा, हे तवा बघा किती काळा झालेला आहे. आणि <laughs> म्हणून आता आम्ही काळ्या कलरचा तवा आणलेला आहे.
म्हणून आम्ही काळच तवा आणला. टेन्शन नाही.
हां तुम्हाला दिसत असेल बघा. याला हात लावला गरम असेल काय?
नाही नाही.
अरे बाप, बरंच वजनदारी का हा. अरे
मग
जवळपास अडीच एक किलोचा आहे मित्रांनो. तर हा तवा ऑनलाईन आलेला आहे बघा, आणि यासोबत एक सेटसुद्धा आलेला आहे. तर हे एक आहे, दिसतंय का तुम्हाला पॅन, सगळं लोखंडाचं आहे, सेटच आलेलं आहे. अजून दोन तीन आयटम आहे, ते काय मी तुम्हाला दाखवत नाही.
काय काय
तर याच्यावर आता कोमल पोळ्या करणार आहे. तर आज आमची पहिलीच रसोई आहे त्याच्यावर, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं, नाही का.
ऑर्डर केलं म्हणलं करून पाहावा कसं आहे.
हे बघा छान तवा दिसतोय लोखंडाचा. आणि असं म्हणतात कोमल, लोखंडाच्या याच्यावर जेवण करायला पाहिजे, लोखंडाचं याच्यावर स्वयंपाक करायला पाहिजे, हां, ॲल्युमिनियम वापरण्यापेक्षा.
हो. हम्म. लोखंड बरं आहे ना.
हां, आणि ते खूप वजनदार असतंय, त्याला त्याचा काही पर्याय काय करते. ए माझ्या पोळीला तूप लाव.
तूप
हां घे तूप. माझी बायको तूप लावून पोळ्या करते माझ्यासाठी. वाव कोमल, ह्याच्यावर डोसा होईल का गं?
होऊ शकतं.
डोसा पण होईल मित्रांनो याच्यावर करायला गेलं तर. छान आहे, मस्त आहे. आणि हो, तुम्ही काय करता सगळेजण माहिती आहे का, ही व्हिडिओ आम्ही टाकतो ना, त्यानंतर काय करता माहिती आहे का, तुम्ही आम्हाला काय करता, लिंक मागतात दुसऱ्या व्हिडिओमध्ये, मग ते आम्हाला कन्फ्युजन होऊन जातं बघा. काय करता, द्यायची की लिंक नको
द्या ना.
द्यायची का? हे बघा हा पूर्ण सेट आहे. हा काय अडीच हजारात काहीतरी पडला वाटतं मला.
हम्म.
याची लिंक देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ओके बघा, हां बघ ना, पोळ्या करपत नाही वगैरे काहीच नाही.
चांगलं आहे हो. त्यासाठी तर मागवलंय.
लाव तूप आहे, तूप लाव, लगाव तूप लगाव.
थांबा ना ते घेतो ना.
चलो परी तू काय करते बाळा?
मला मारतो.
कोण?
काका.
हो काय, बस बस बस, जास्त नका लावू ग एवढं. तूप म्हणलं तर तुपात भिजूच घालायची पोळी लगे.
असं थोडे आहे का इकडून लागलं का बाबर?
छान अशी पोळी झालेली आहे, मस्त. आणि हो, तुम्हाला डिस्काउंट पाहिजेत का मित्रांनो, तर तुम्हाला एक कुपन कोड पण देतोय. काय स्क्रीनवर कुपन कोड दिसत असेल कोमल ओम म्हणून, तो तुम्ही यूज करा प्रोडक्ट हवे असेल तर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे दिलेली, तुम्ही लिंक मागतात म्हणून दिली बरं का. हां छान तवा होती लगेच पोळी.
हम्म. जात म्हणजे हे नाही ना. तूप टाकलं तरी हो, जास्त कडक नाही ना होत, नरमच राहते ना.
ओके वाव. चला मी तुम्हाला एक मिनिटात भेटतो. हां, तर इकडं कोमल भुर्जी पण बनवत आहे बघा. तर हे कांदा वगैरे असं कापून घेतलं आहे चॉपरमध्ये.
तुम्हाला लाल मिरची लागते ना.
हो ते मोठं करणं गॅस. हो मिरचीच टाक त्यामध्ये.
काय पिल्लू तुला घेऊ का? काय बाबा हे पिल्लूचं पण अवघड आहे बाबा माझ्या. अरे बापरे. चला झालं तुमच्या पोळ्या पटकन आवरा बरं, मला दुकानात जायचं. द्या लवकर डबा माझा. ओके, छान असं मस्त भुर्जी करा, फिक्की फिक्की. काय I think माझं बोट चिरलं काय मला कळा ना बाबा.
कसं आहे त्याच्यात टाकलं होतं काहीतरी.
चल पटकन. वा कोमल अंड फोडायची शिकली रे बो. काय टाकलं ग? का बरं आवाज येतोय?
हो पाणी असं.
ओके, पाणी होतं म्हणून. हे बघा, दोन अंड्याची इथं भुर्जी करत आहे. काय करते बाळा? काय भुर्जी? को तू खाशील का भुर्जी? बरं, कोमल परी खाणार या. हे दोन अंडे घेतलेत, उभे राहते. ॲक्च्युअली मग तू इथं उभा राहा, उभा राहा, लांब उभा राहा जरा गॅसपासून. काय चला आपण काय करूया, कांदा टाकून घेऊया, कारण की तुम्हाला माहिती आहे. मस्तपैकी अशी भुर्जी करूया आपण.
तेल कमी पडलं का? तेल द्या.
बस झालं, जास्त तेल नको टाकत जाऊ माझ्या ह्याच्यात. टाक मीठ टाक, तेल टाक, सगळं हे टाक, तिखट टाक.
गरम झालं
गॅस थोडा बारीक करूया आपण, जेणेकरून आपला कांदा जळाला नाही पाहिजे.
गरम.
वाव, का बरं बरं प टाक टाक चल.
तेलाचा वेळ लागेल पण वेळ नाही लागला गरम वेळ.
तुम्ही म्हणे गरम व्हायला वेळ लागतो म्हणे, मीठ टाकायचं पहिले. तुम्हाला माहिती आहे की मित्रांनो, ही नॉर्मल अशी जी भुर्जी आहे ना तीच मला आवडते. मला याच्यामध्ये नाही का जास्त बसबस असं मिरची वगैरे हे टाकायला आवडत. टाक थोडं अजून, बस टाक तिखट आता, because मी तसे खात पण नाही आणि मला टाक थोडं, बस टाक अंडी लगेच दे देऊन टाकू. तर हे बघा, ओके, आपण आता गॅस जरा फुल करून देऊया.
काय केलं पप्पा तू?
ही सिंपल भुर्जी मला आवडते म्हणून मी आज असं करतो बरं का मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल की ओम दादा अशी कशी भुर्जी करायला लागला.
ए पप्पा, काय केलं?
काय केलं?
काय केलं तू?
भुर्जी.
बुंदी.
काय हे बघ, भुर जी भुर्जी.
बुंदी. जी. बुंदी.
हां, कळालं मित्रांनो, भुर्जी मस्त अशी.
हां, तर तुम्हाला काय म्हणतो मी, ह्या प्रोडक्टची जी लिंक आहे ना, म्हणजे आम्ही जो सेट मागवलेला आहे ना, तो सेट खाली लिंक दिलेली आहे, त्या वेबसाईटवर आहे बघा. बेस्ट सेलरमध्ये सेट आहे पूर्ण पाच सेचा. याच्यात काय काय भेटतंय कोमल? कढई पण आहे.
कढई आहे, फॅन तवा आहे.
हो, आणि माहिती आहे का, कुपन कोड पण दिलेला आहे, तुम्हाला डिस्काउंट पण भेटणार आहे. तर तुम्ही जाऊन इथून ऑर्डर करू शकता. चला मी भुर्जी करतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला, माझा डबा झालेला आहे पॅक आणि इकडं आहे परी. परीला शाळेत जायचं आहे. परी तुझ्या शाळेत जायचं मेळ काय बाळा? तू कधी जाणार शाळेमध्ये? अरे बाप, कोमल घेतलं तिने, पाय हे बाय, हात काळी केले बघ. हिला काय करू, हिला हिला सोड ना पेन तो. बावळटेस का तू? नुसतं काळं करीत यांग. तुला म्हटलं तर उचलून ठेव कोमल कोमल हे.
ठेवलं तिने, काढलं परत.
कुठून काढला आता हिने? हे बघा स्केच पेन. हा केला की नाही हात करा केला नाही तू? आता आता कसं करायचं? हात नीट होत नाही तो आता. आता तुझा हात नीट होत नाही आता. आता असंच राहतो ते हात आता. आता होत नाही ते नीट.
जाऊ द्या ना, काय नाही.
बस बोंबलत आता. जाय मम्मीला दाखव, मम्मी बी काही करू शकत नाही. जाय जा आता, बस बोंबलत. हा
तसं म्हणणे म्हणा म्हणा.
शिल्लक डोक्याची कशी ऐकते बघा, बोलत असलं माणूस तर.
मी लहान आहे म्हणा पप्पा.
लहान आहे, डोक्यावर बसून घ्या तिला, आहे की नाही?
बसते का?
हो की नाही?
बसते का आमच्या डोक्यावर? नाही म्हणा.
हो की नाही?
नाही.
काय हसतीन काय नाही बाई. तुला वाटलं असं ही रागात येईन, असं रडून पाहिन, काय हसू राहिली बिनलाजी पोरगी सगळ्या जमान्याची.
काकाच्या डोक्यावर बसते का? पिल्ला.
चला एकदा वरती जाऊ आपण.
जा.
तुला यायचंय का? चल मग. ओके. तर तुम्ही सगळेजण विचारत असाल की रोहिणी का दिसत नाहीये. रोहिणी एक तर काम करत असते, नाही ती तिच्या रूममध्ये जाऊन बसते, म्हणून ती जास्त व्हिडिओत येत नाही आमच्या. आणि मी पण जास्त काही फोर्स करत नाही, नाही कोमल? ती दिसली तर दिसती व्हिडिओमध्ये. वातावरण मग किती मस्त झालेलं इकडं. परी इकडे जाऊ नका हां, अशी उभी राह अलीकडं. ती पाहिजे ते तिकडं ध्यान दे, ध्यान दे.
होय.
अवघडच काम आहे पोरीचे. चल हो अंदर, चल अंदर हो.
दर लगेच तिथं उभा राहते का तू?
परीचं बूट काऊन फेकला का कोमला? बूट काढावं लागेल तुला आता.
येत नाही तिला.
परीचा बूट. चला निघू का मी आता? तर चला मित्रांनो, परी शाळेत जाऊन पाहतो ॲडमिशनचं काय आहे. ॲडमिशन झालं की तुम्हाला शाळेत जाताना तिला दाखवेल मी. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.